आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
मिरज जि.सांगली येथे एक कोटीच्या बनावट नोटा जप्त, महात्मा गांधी चौक पोलिसांनी केली धडक कारवाई. मिरज पोलिसांनी आज चलनातील पाचशे, दोनशे रुपयाच्या हुबेहूब नोटा तयार करून त्या खपवण्यासाठी मिरजेत आलेल्या एकाला अटक करून सखोल चौकशीनंतर कोल्हापूर पोलीस दलातील हवालदार पदावर कार्यरत असणाऱ्या मास्टर माइंडसह कोल्हापूर जिल्ह्यातील चौघासह मुंबईतील एक अशा पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून इनोव्हा कारसह एक कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही बेधडक कारवाई केल्याची माहिती सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, सोलापूर कोल्हापूर एक्सप्रेस वेवर निलजी बामणी येथे एक जण बनावट नोटा खपवण्यासाठी येणार असल्याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांना एका खबऱ्याद्वारे मिळाली. त्यांनी आपल्या पथकासह छापा टाकून सुप्रीत देसाई याला ताब्यात घेतले. त्यांच्याकडे बेचाळीस हजार रुपये किमतीच्या पाचशेच्या चौऱ्याऐंशी बनावट नोटा सापडल्या. त्याला कार आणि नोटासह ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर पोलीस हवालदार इब्रार इनामदार यांच्या कोल्हापूर येथील रुईकर कॉलनी येथील ऑफिसमधून नोटा तयार करण्यासाठी लागणारे लॅपटॉप, प्रिंटर तसेच अन्य साहित्य जप्त केले. या नोटा वितरित करण्यात सहभाग असणारे राहुल जाधव, नरेंद्र शिंदे तसेच मुंबई येथील सिद्धेश्वर म्हात्रे याला अटक करण्यात आली. त्यांच्याकडून इनोव्हा कार, पाचशे रुपयांच्या एकोणीस हजार सहाशे सत्त्याऐंशी बनावट नोटा, दोनशे रुपयांच्या चारशे एकोणतीस नोटा, स्कॅनर यांच्यासह एक कोटीपेक्षा जादा साहित्य जप्त करण्यात आले.
महात्मा गांधी पोलीस ठाणे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पूनम पाटील, सचिन कुंभार, अभिजित पाटील, सर्जेराव पवार, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदनशिवे, बसवराज कुंदगोळ, राजेंद्र हारगे, अमोल तोडकर, विनोद चव्हाण, विनायक झांबरे, संतोष डामसे, महेश गुरव, संदीप गोडे, विकास कांचळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, निवास माने, सुधीर खोंद्रे, सायबर पोलीस ठाणेकडील अभिजित पाटील, अजय पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. या पथकाने कारवाई केल्याचे समजताच जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी सर्व पोलिसांचे अभिनंदन केले व सांगली मिरज शहरासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातील विविध भागातून या पोलिसांचे विशेष अभिनंदन करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.